नमस्कार मित्रांनो, माहिती अधिकारची जनजागृती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण कोणत्याही शासकीय कार्यालयात एखादी माहिती मिळण्याबाबत अर्ज दाखल केल्यानंतर त्या विभागाचा जनमाहिती अधिकारी आपण दाखल केलेल्या अर्जाच्या अनुषंगाने आपल्याला आपण मागितलेल्या माहितीचे अमुक अमुक एवढे शुल्क होत असून ते भरल्यानंतरच आपल्याला माहिती उपलब्ध करून देण्याबाबत पत्राद्वारे कळवत असतो. आपण माहितीचे शुल्क भरल्यानंतरच आपल्याला माहिती व माहितीच्या प्रती उपलब्ध करून दिल्या जातात. परंतु आता कोणत्याही प्रकारे माहितीचे शुल्क भरण्याची गरज नाही. सामान्य प्रशासन विभागाचे दिनांक एक दोन दोन हजार सतराचे शासन परिपत्रकनुसार ज्या नागरिकांनी माहितीच्या अधिकारमध्ये माहिती ईमेलद्वारे उपलब्ध करून देण्याची मागणी केली असल्यास अशा नागरिकांना शक्य तितके माहितीच्या प्रती स्कॅन करून माहिती उपलब्ध करून देण्याबाबत शासनाने आता निर्देशित केलेले आहे. त्यामुळे माहितीचे कोणतेही शुल्क आपल्याला भरायची आता गरज पडणार नाही. शक्य होईल तेवढे माहिती आपल्याला ईमेलद्वारे मागायची आहे. त्यामुळे आपला वेळ आणि पैसा दोन्हीही बचत होईल. अशाच नवनवीन माहितीसाठी आपण माहिती अधिकारची जनजागृती या चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.